डोळं मिटू नका नाही शेजाऱ्याला विचारत बसाल काय झालं नाही. निघून जाण्याचा प्रयत्न. एक चाक उचलला, एक चाक म्हणतात त्या नावाला. बच गयो बच गयो बच गयो. वा रे वा, वा रे वा पट्ट्या. अगदी योग्य निर्णय पडगम भाऊंचा. तर कर्मान मोठा होतो. का निघतं मगापासून खाशबा जाधवांचं नाव, का निघतं मारुती माने यांचं नाव, का निघतं गणपत तांदळकराबांचं नाव. ही कर्तृत्वानं मोठी झालेली माणसं. स्वामी विवेकानंद म्हणतात मनुष्याच्या जीवनामध्ये दोनच दिवस महत्वाचा, एक तो जन्मला आणि तो दुसरा दिवस असतो तो का जन्मला हे सिद्ध का. तरुण पिढीला सशक्त करण्याचं, बलदंड करण्याचं काम आज पुसेगावनं केलेलं आहे. ते मग खरोखर पुण्य आहे, हे पुण्याचं काम आहे. देशातील एक अव्वल दर्जाचं मैदान. दादा शेळके, मुरेश गुलिया, भूपेंद्र अजनाळा, माऊली कोकाटे. चलिए भूपेंद्र, चलिए आप, चलिए. भूपेंद्र अजनाळाचा भाऊ सोबत असतो नेहमी, सोबत नेहमी असतो. अजनाळा आखाड्याचा आहे तसा तो आता सराव करतोय मचवाडा आखाड्याला. जो गौरव मचवाडा माहित आहे ना, गौरव मचवाडा ज्याला कुंडलच्या ऐतिहासिक मैदानावर बघितलेला आहे सगळ्यांनी, तो गौरव तिथं सराव करणारा हा भूपेंद्र. आणि त्याच तोला मुलाचा माऊली कोकाटे येतो. पंच म्हणून बाळासाहेब पडगाव. आई वडील ऊसतोडीला होते यांचे आणि हे सोबत जायचे ऊसतोडीला. आई कधी साडेतीनला उठायची, भाकऱ्या थापायची, परत आगेर आगेर पट काढला आणि आणि बच गयो बच गयो. काय टाळ्या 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 टाळ्या. अहो काय फुलंही कुस्करल्यानंतर वास येत असतो, चुरगळल्यानंतर वास येत असतो. तशा या कुस्तीचा सुगंध दरवळणार. मोगरा फुलला फुला फुले वेचता वेचता कळ्या भरून आल्या. असे कुस्त्याचं मैदान पुसेगावचं मैदान. प्रत्येक जण म्हणतो माझ्या एक तयार करणार घरामध्ये छोटा सुदामा, रविराज तयार करणार, माऊली तयार करणार, भूपेंद्र तयार करणार, दिनेश गुलिया तयार करणार.
कोण तुमचा बँक बॅलन्स बघत नाही बर का, कोण तुमचा एवढा मोठा बंगला आहे बघत नाही. माझा एवढा मोठा बंगला आहे, माझ्या एवढ्या बंगल्याला एवढ्या पायऱ्या आहेत आणि पोराचं पायात पाय घालून अडकून पडतंय पायऱ्या चढताना. काय करायचं तुमचा बंगला? असं पाहिजे, असं पाहिजे घरात एक, तेव्हा घराला घर पण आहे, त्या गावाला गाव पण आहे. त्यासाठी सातत्य लागतं, कष्ट. माऊली कोकाटे आचरा, दादा शेळके आचरा, दिनेश गुले आलेला आहे, भूपेंद्र अजनाळा, चले अंदर ये, चले पैलवान. जे पाचशे मारतय ते म्हणतय उद्या शिवाकडे बघून मी हजार मारणार. जो सातला निवांत डोळं चोळत उठतोय तो म्हणतोय मी चारला उठणार. जे खुराकात कंजूशीपणा करतय ते म्हणतोय उद्यापासून मी गळ्याला तर खाणार आणि व्यायाम करणार. खराटे गुरुजी यांच्या वतीनं माझ्यासाठी उत्कृष्ट कॉमेंट्री चालू आहे. मी कुस्ती निवेदक ज्योतिराम वाजे माझ्यासाठी खराटे गुरुजी यांच्या वतीनं पाचशे रुपये बक्षीस आलेला आहे. माझ्या कॉमेंट्रीला दाद दिलेला आहे त्यांनी. चले मैदान चले, कुछ करके दिखाओ, कुछ बन के दिखाओ, नाम भी कमाओ और दाम भी कमाओ. किसी के तरफ नाम मिलता है तो दाम नहीं मिलता, किसी के तरफ दाम मिलता है तो नाम नहीं मिलता, पर यहाँ नाम और दाम दोनों एक साथ मिलता है, वही कुश्ती है.
अशाच कुस्त्या लावा जरा म्हणावं महाराष्ट्रात.
चलो पहलवान,
लावून राव सगळ्या.
या खट्ट कुस्त्या गोविंदा त्या अशा कुस्त्यांची गरज आहे महाराष्ट्राला, अशा कुस्त्यांची हे पाहिजे. अगदी बरोबर आहे. लोकांना जे पाहिजे त्या तास पुसेगावनं घेतलेला आहे, ते पुसेगावनं घेतलेला आहे. चेअरमन साहेब, विश्वस्त मंडळी आणि कुस्त्या जोडणारे कॅप्टन विजय अण्णा, या सर्व सर्वांचं कौतुक आहे. घुटना ठेवला, घुटना ठेवला आणि आणि हो पंचांचा निर्णय, पंचांचा. आठवण आली सुजित मान पैलवानाची. पैलवान करने वालों की कभी हार नहीं होती. जो भूपेंद्र लढतोय त्याचा इतिहास आता आल्यानंतर सांगेन सगळं.
मानचा कस काढतोय तिथं छोटा सुदामा. पडगाव आतमध्ये पंच आहे कॅप्टन कृष्णा जाधव आतमध्ये आहे. मातीची सेवा करणारे, देशाची सेवा करणारे कॅप्टन. आगे कुछ तो कीजिए पैलवान जी. घुटना ठेवला तिथं, हाताचा घुटना मानेवर ठेवलेला, मानेचा कस काढतोय तिथं. जिराफाची मान, बैलाची मान, उंटाची मान, सापाची मान मजबूत असावी लागते, तशी पैलवानाची मान ही मजबूत असावी लागते. कुठल्याही क्षेत्रामध्ये जावा, मान ही ताट असावी लागते. ताट हे या त्या मानेचं प्रतीक आहे. माझ्या कॉमेंट्रीसाठी सुनील इंगळे नाशिकवरून कुस्त्या बघत आहेत. या पुसेगावच्या कुस्त्या त्यांच्या वतीने माझ्यासाठी पाचशे रुपये बक्षीस आलेला आहे. धन्यवाद. भारताच्या बाहेरील मैदान आ गया आणि आला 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 भूपेंद्र अजनाळा. शबास. दुहेरी पट ठिणग्या उडायला लागल्या. टाळ्या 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 टाळ्या. चेअरमन साहेबांच्या चेहऱ्यावरती आनंद दिसायला लागला. माननीय विश्वस्त रणधीर सुभाषराव जाधव आणि केल्याने होत आहे, आधी केलं पाहिजे. कभी कभी ऐसा होता है पहलवान जी, कभी खुशी कभी गम, इसी का नाम तो जीवन है, जिंदगी है. संपलेल्या कुस्तीमध्ये रविराज चव्हाण विजय. उत्तर भारतातले दोन्ही पैलवान आलेले आहेत, महाराष्ट्राचे आपले पैलवान आलेले नाहीत अजून. ए दादा ते चला माऊली आते माऊली चला
वीडियो निकाल के देखो वहां कभी ना इधर पंजाब में इनके साथ नाइंसाफी हुई ना तो हमें बताओ, पहली बार बुला के हमें वीडियो देखो यार, वीडियो शर्म ही नहीं है यार, इतनी दूर बुला के नाइंसाफी।
रविराज चव्हाण.